नमस्कार, Vaishalis Recipe सर्वांचं खूप खूप स्वागत. संक्रांत स्पेशल आज आपण खुसखुशीत तिळाची वडी बनवतोय. तर अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही ही वडी बनवत असाल तरी शंभर टक्के नक्की जमणारच, इतकी याची पद्धत सोपी आहे आणि शिवाय महिनाभर या वड्या छान टिकतात. तर लगेच आता या कशा बनवायच्या ते आपण पाहूया. खुसखुशीत तिळाची वडी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तीळ घेतलेत. वजनामध्ये हे शंभर ग्रॅम आहेत. तर हे आता कढईत घालून मंद गॅसवर भाजून घ्यायचेत. तर मी इथे गावरान तीळ घेतले आहेत. तुम्ही बाजारात जे पांढरे तीळ मिळतात ते सुद्धा वापरू शकता, पण गावरान तीळ खायला खूप खमंग लागतात. तीळ खूप हलके असतात, त्यामुळे सतत हलवणं गरजेचं आहे आणि अगदी पटकन भाजले जातात आणि आपल्याला फार वेळ याला भाजायचं नाही. तर इथे आता तुम्ही पाहू शकता हे तीळ हलकेसे उडायला सुरुवात झाली आहे, म्हणजेच भाजून झालेले आहेत. यापेक्षा जर जास्त आपण भाजलं तर मग थोडेसे हे खायला कडवट लागतात. तर आता एका प्लेटमध्ये काढून हे थंड करून घ्यायचेत. आता त्याच कढईत एक वाटी शेंगदाणे घालायचेत. वजनामध्ये हे पण शंभर ग्रॅम आहेत, म्हणजे जेवढे आपण तीळ घेतले तेवढेच शेंगदाणे घेतलेत. हे पण मंद गॅसवर भाजून घ्यायचेत. तर आता हे पण छान भाजून झालेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि थोडेसे थंड झाले की याचं साल काढून घ्यायचंय. तर शेंगदाणे आणि तीळ आपले थंड होत आहेत तोपर्यंत आपण ज्या प्लेटमध्ये वडी सेट करणार आहोत त्याला तुपाने ग्रीस करून घेऊयात. तर एक चमचा तूप घालून सगळीकडे ते व्यवस्थित पसरून घ्यायचंय, म्हणजे वडी अगदी सहज निघून येते. शेंगदाणे थोडेसे थंड झाल्यावर मी याचं साल काढून घेतलंय. तर आता हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचेत. तर मिक्सरमधून आता मी हे फिरून घेतलेत, एका भांड्यात काढून घेऊयात. त्याच मिक्सरच्या भांड्यात आता हे थंड झालेले तीळ घालूया आणि तिळाला पण मिक्सरमधून फिरून घ्यायचंय. तर थोडं थोडं थांबून थांबून फिरवायचंय, म्हणजे हे तीळ जास्त बारीक होत नाहीत. फार जर आपण बारीक केलं तर मग तिळाला तेल सुटतं. तर हे तीळ पण आता भांड्यात काढून घेऊयात. यामध्ये आता एक चमचा सुंठ पावडर घालूया आणि अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे आणि हे सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुंठ पूड आणि वेलची पूड अशी या मिश्रणात आधीच घातली म्हणजे व्यवस्थित मिक्स होते, गुळामध्ये ती चांगली मिक्स होत नाही. आता आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे, तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. यामध्ये सुरुवातीला एक टेबलस्पूनच तूप घालूया. तूप घातलं म्हणजे वडीला चमक छान येते आणि वडी खायला पण छान लागते. यामध्ये आता हा दोन वाटी गूळ घालायचा आहे. तर आपण एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतले होते, तर त्याला आपल्याला दोन वाटी गूळ घालायचा आहे. वजनामध्ये हा अडीचशे ग्रॅम आहे.
आता हा मंद गॅसवर वितळून घ्यायचा आहे. तर फार याचा पाक वगैरे करायचा नाही. सतत या गुळाला चमच्याने हलवायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. गूळ अगदी व्यवस्थित बारीक करून घेतला म्हणजे पटकन मेल्ट होतो. तर आता तुम्ही इथे पाहू शकता गूळ आपला मेल्ट झालेला आहे. जास्त वेळ जर आपण याला गॅसवर ठेवलं तर मग वडी कडक होते आणि फार जर गूळ कच्चा राहिला तर वडी मऊ होते. त्यामुळे यावर सतत लक्ष ठेवायचं आहे. तर आता तुम्हाला दिसत असेल थोडे थोडे या गुळाला बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे, म्हणजेच पाहिजे तसा गूळ झालेला आहे. गॅस आता कमी करायचा आहे आणि हे जे शेंगदाणे आणि तिळाचं मिश्रण आहे ते आपण यामध्ये घालूया आणि मंद गॅसवरच हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही आणि हे फक्त थोडंसं घट्ट होईपर्यंतच गॅसवर ठेवायचं आहे, फार याला शिजवायची गरज नाही. तर आता तीन ते चार मिनिटातच हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. वडी सेट होईल इतपत हे मिश्रण घट्ट झालंय. तर गॅस बंद करायचा आणि हे लगेच आपण ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये ओतून घेऊया. चमच्याने व्यवस्थित हे मिश्रण पसरून घ्यायचंय किंवा तुम्ही एखाद्या वाटीने पेल्याने सुद्धा याला एकसारखं करून घेऊ शकता. तर चमच्याने मी सगळं एकसारखं करून घेतलंय. हे असंच आता एक पंधरा मिनिट ठेवूयात आणि थोडंसं हे मिश्रण सेट झालं की मग सुरीने कट करून घ्यायचंय. तर इथे मी आता पिझ्झा कटर घेतलंय. पिझ्झा कटरने अगदी व्यवस्थित या वड्या कट होतात, पण तुम्ही सुरीने कट करून घेतलं तरी काहीच हरकत नाही. आणि हव्या त्या आकारात तुम्हाला या वड्या कट करून घेता येतील, डायमंड शेप किंवा चौकोनी आकारात. तर मी आता इथे चौकोनी आकारात कट करून घेतेय. आणि कट करताना मध्यभागातून आधी कट करायचं, म्हणजे आपल्याला एकसारख्या वड्या मिळतात. आणि असं मार्किंग करून मग कट करायचंय. आतपर्यंत हे पिझ्झा कटर किंवा सुरी अशी शेवटपर्यंत घालायची, म्हणजे वड्या एकदम साफ निघतात. इथे मी वड्या कट करून घेतल्या आहेत, पण आणखी थोड्या वेळ हे असंच ठेवूया. जर का आत्ताच आपण वडी काढली तर मिश्रण थोडंसं ओलसर असल्यामुळे वड्या साफ निघत नाहीत. तर आता साधारण अर्धा तास झाला आहे. उलथण्याने किंवा सुरीने याच्या कडा सैल करून घ्यायच्या आहेत आणि अलगद वडी काढून घ्यायची आहे. तुम्ही आणखी जरी अर्धा तास हे असंच ठेवलं तरी चालेल, तुम्हाला दाखवायच्या आहेत म्हणून मी लगेच काढतीये. तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती साफ अशी वडी निघाली आहे आणि एकदम मस्त दिसतीये. याला चमकसुद्धा छान आली आहे. एकदा जर का तुम्ही या वड्या बनवून ठेवल्या तर अगदी महिनाभर छान राहतात आणि खायलाही खूप मस्त लागतात. तर अशा पद्धतीने जरूर करून पहा आणि केल्यानंतर कशा झाल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही अवश्य करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.